छत्रपती शिवाजी महाराज आता आपण पुणे सांस्कृतिक माहेरघर म्हणून आपल्या ओळखलं जातं. त्यामध्ये अनेक महाविद्यालयीन शिक्षण घेणारी मुलं आहेत. साप्ताहिक शिववंदना आता बऱ्याचशा महाविद्यालयांच्या कॅम्पसमध्ये चालू आहेत. की खरं तर महाविद्यालयीन जीवनशैलीमध्ये मूल्य शिक्षणाचा एक वैज्ञानिक दृष्टिकोन हा फार मोठा भाग राहिलेला आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रामध्ये डोळे जरी विज्ञानामध्ये असले तर मन त्यांचं आध्यात्मिक दृष्टिकोनाने पूर्णपणे भरलेलं होतं. विज्ञानाची कास किंवा आध्यात्मिक दृष्टिकोन यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज न अडकता फक्त ईश्वरी कार्य करत राहिले आणि शालेय जीवनांना उपयोगी पडेल, उपयुक्त राहतील असे छत्रपती शिवाजी महाराज जरी मूल्य शिक्षणामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाचा भाग असेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या दैवी भक्ती, दैवी गुण याचा जर अभ्यास जर शालेय जीवनातील एखाद्या तरुणांनी करायचा असेल तर तुम्ही त्याला कोणत्या प्रकारे मार्गदर्शन करता?
हो का, हा खूप मोठा अभ्यासाचा विषय की छत्रपती शिवाजी महाराजांना आपण देव करतोय का, त्यांना देव करायचं का, हे करायचं का, ते करायचं, त्याच्यावरती अनंत वादांग आहेत आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या बुद्धीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या महापुरुषाला, अलौकिक मूर्तीला पाहत असतो. मला याचं उत्तर असं सुचतं आणि एवढं आवडेल मला याचं उत्तर द्यायला की लक्षात घ्या, या भूमीमध्ये आपण अनंत लढवय्ये बघितलेले आहेत. म्हणजे पाची पांडव लढवय्ये आहेत, बरोबर आहे ना? पण पाची पांडवांची पूजा क्वचित होते, पण त्यांच्यासोबत असलेल्या भगवंताचीच पूजा होते ना. म्हणजे सुग्रीव सुद्धा पराक्रमी आहे, पण हनुमंताचीच पूजा होते ना. मग छत्रपती शिवाजी महाराज एक असं ईश्वरत्वाला पोहोचलेलं नाव आहे की त्यांच्या मस्तकावर कळस नसला तरी ते पूजले जातात. का बरं असं होतंय? तर याचं कारणच असं आहे की त्या काळातले साधू संत म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज नसते तर भारतीय संस्कृती राहिली नसती, शिवाजी महाराज नसते तर धर्म राहिला नसता, शिवाजी महाराज नसते तर या देशाचं देशत्वच राहिलं नसतं, काहीच राहिलं नसतं शिवाजी महाराज नसते तर. किती जुनी परंपरा आहे भारताला, छत्रपती शिवाजी महाराज नसते तर काहीच राहिलं नसतं. हे सगळं जिवंत ठेवणारी एक अलौकिक व्यक्ती ही जरी जन्माला एका म्हणजे आईच्या जन्माला म्हणजे पोटात जन्माला आले असेल तरी ते ते आग रग धग घेऊनच जन्माला आले होते. म्हणून ते धर्मसंस्थापनेचे नर होते, त्यांच्या हातून धर्मसंस्थापना झालेली आहे. म्हणून शिवराय हे त्रिकाळ पूजनीय आहेत, प्रातस्मरणीय आहेत, पुण्यश्लोक आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघताना शिवाजी महाराजांना कधीच कुठलं यश असं आयतं मिळालेलं नाहीये. शिवाजी महाराजांना प्रचंड कष्ट करावे लागलेले आहेत. तशा आपण प्रचंड कष्ट करण्याची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिववंदनेतून घेतली पाहिजे. पण त्याच्यासोबत छत्रपती शिवाजी महाराजांचं भगवंताच्या प्रती असलेलं समर्पण सुद्धा पाहिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची एखाद्या काम करताना त्याच्यावरती केलेलं नियोजन बघितलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीवरती A B C D असे चार भाग शिवाजी महाराज करत असत, म्हणजे चार प्लॅन्स ते शिवाजी महाराज करत असत, नियोजन तसं करत असत, ते आपण अभ्यासलं पाहिजे. आणि प्रत्येकाने आपल्या मनाची बांधणी राष्ट्र साक्षात्काराकरता शिवछत्रपतींचं चरित्र रोज वाचलं पाहिजे, ही काळाची गरज आहे.
भारत स्वतंत्र झाल्यानंतरून धर्मनिरपेक्ष लोकशाही भारतामध्ये मुरण्यासाठी बऱ्याच राजकीय सत्ता भारतात आल्या. त्यामध्ये काँग्रेस राजवट असेल किंवा बराच वेळ त्या सत्ता भारतामध्ये होत्या. हे करत असताना एक पुरोगामी छत्रपती शिवाजी महाराज सांगण्याचा प्रयत्न झाला. हिंदुत्ववादी शिवाजी महाराज प्रतिगामी विचारधारेकडून झाला. ही डावी उजवी विचारसरणी आपण म्हणतो त्या माध्यमातून झाला. पण फाडीला देवद्रोही, योगेश्वर आणि युगप्रवर्तक हे शब्द लिहिताना तुम्ही देववादी छत्रपती शिवाजी महाराज सांगण्याचा प्रयत्न केला. दहशतवाद असाच संपवावा लागतो हे शिवप्रताप दिनाला वाक्य असतं, पण फाडीला देवद्रोही हा शब्द वापरण्याचं जी किमया आहे ती तुमच्या माध्यमातून झाली किंवा तुमच्या प्रमाणे झाली. हे सर्व करत असताना जे देववादी छत्रपती शिवाजी महाराज घराघरापर्यंत गेले पाहिजे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारख्या पुणेसारख्या माहेरघर असणाऱ्या संस्थांमध्ये शिरले, मोठे मोठे पुरोगामी संघटनासुद्धा आज पुण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आहे. पण देववादी छत्रपती शिवाजी महाराज सांगताना ज्या प्रकारे त्रास होतो किंवा ज्या प्रकारे उपेक्षा सहन करावी लागते, संघर्ष येतो, विस्ताराला अडथळे येतात, हे सगळं करत असताना जे देववादी छत्रपती शिवाजी महाराज तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करताय त्या प्रयत्नाची पराकाष्ठा करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज ऐकणाऱ्यांनी काय गुण घेतले पाहिजे?
छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्रच हिंदुत्वादी हो. म्हणजे लक्षात घ्या, एक साधा प्रश्न आहे, प्रकाश आहे तर सूर्य आहे आणि सूर्य तर प्रकाश आहे. त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण जीवन हे ईश्वराला, साधू संतांना, आचार्यांना, भारतीय संस्कृतीच्या ईश्वराचा प्रचार करणाऱ्या नामवंत लोकांना समर्पित आहे. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी जे जे कृत्य केलेलं आहे हे त्यांचं कर्म आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रभू रामचंद्र वाचलेले आहेत, भगवान श्रीकृष्णांचं अध्ययन केलेलं आहे संपूर्ण वेळ. म्हणून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे रामकृष्णांच्या इतके जवळ गेलेले आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांनाच नंतरच्या कालखंडात कविराज भूषण जे म्हणतोय की संपूर्ण देशामध्ये जिथं जिथं इस्लामी सत्ता पसरल्यात त्यांना पालथं घालण्याची ताकद ही छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये आहे. म्हणून जसा कोदंड धारण करून रावणाचा वध करणारा प्रभू रामचंद्र धर्मात्मा आहे, तो इतका पवित्र आहे, त्याचं मांगल्य तुलता येणार नाही असा आमचा प्रभू रामचंद्र आहे. त्याच पद्धतीने संपूर्ण इस्लामी सत्ता ज्यावेळेस माजल्यात त्यावेळेस त्या प्रभू रामचंद्रानंतर आम्हाला कोणाची आठवण येते तर ती भगवान शिवछत्रपतींची आठवण येते.
हे सगळं त्या कालखंडातल्या लोकांना का लिहावं वाटतंय, का म्हणावं वाटतंय? तर छत्रपती शिवाजी महाराजांचं आचरण तसं आहे. म्हणजे नेतोजी पालकरांना परत हिंदू करून घेतलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजसत्तेची अशी आराधना केली, राजसत्तेची साधना केली आणि राजसत्तेच्या साधनेतून छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्ममार्तंडांचा धर्म मोडून काढला आणि सगळ्या जातींना समान केलं आणि तिथे धर्माची संस्थापना केली. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी राजसत्तेची आराधना केली होती, एक राजसत्ता स्थापन केली ज्याच्या माध्यमातून धर्म पोचला जाईल. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे चरित्रच आपण लोकांसमोर मांडलं पाहिजे जे घडलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणत होते मला इस्लामचा सर्वनाश करायचा आहे. ख्रिश्चनांची मुडकी तोडून शिवाजी महाराजांनी परत चर्चमध्ये पाठवले होते. का शिवाजी महाराज हे सगळं करतायत? कारण शिवाजी महाराजांना या देशाचं देशत्व जपायचं कसं त्यांना माहिती होतं. या देशातल्या नागरिकांना त्यांचा धर्म दिल्याशिवाय ते जगू शकत नाहीत हे शिवाजी महाराजांना माहिती होतं. त्याच्यामध्ये काही गोष्टी माजल्या असतील ना, काही गोष्टी लोकांकडनं चुकीच्या होत असतील ना, काही लोकांनी धर्माचा धर्ममार्तंडपणा मोडतोड करून प्रस्थापित करण्याचा, लादण्याचा प्रयत्न केला असेल ना, पण शिवाजी महाराजांनी तो चुकीचा भाग काढून टाकला आणि धर्माची स्वच्छ स्थापना करून दाखवली. हेच चरित्र आपण लोकांना शिकवलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रामध्ये तानाजी मालुसरे यांचा बालसवंगडी असल्यापासूनचा उल्लेख आहे. बालसवंगडी असताना सिंहगड घ्यायला गेल्यानंतरून तानाजी मालुसरे यांचं निधन झालं. पण छत्रपती शिवाजी महाराजांची एक घट्ट मैत्री आहे. घट्ट मैत्री असताना एक मित्र गमावल्याचं दुःख, हे सगळं बघत असताना छत्रपती शिवाजी महाराज, तानाजी मालुसरे यांचा जीवन संघर्ष आणि झालेलं दुःख आणि त्यानंतरून रायबाचं लग्न लावताना छत्रपती शिवाजी महाराजांचा भाव, या स्तराकडे तुम्ही कोणत्या दृष्टीने बघता?
बघा, तानाजी मालुसरेंबद्दल सांगायचं राहिलं तर असा झालाच नाही कुणी, असं होणार नाही कुणी, जगी या कुणीजी, नाही का? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं फरमान समजल्या समजल्या नाही का, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं लावतो असं म्हणणाऱ्या तानाजी मालुसरेंसारखी जात परत जगाच्या पाठीवर निर्माण झालेली आहे का नाही याचा अभ्यास करायला पाहिजे. अरे किती मोठा त्याग आहे, काय वैराग्य अंगी असेल तानाजीराव मालुसरेंच्या की पत्रिकेला हळद कुंकू लावलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांकडे हे वीर बहादर गेले आणि ते म्हणाले की महाराजांना की महाराज की आम्ही लग्नाची हे घेऊन आलोय. आणि शिवाजी महाराजांचा एक खूप मोठा दृष्टिकोन सांगतो, कोंढाणा फक्त तानाजी मालुसरेच घेऊ शकतात हे शिवाजी महाराजांना माहिती होतं. एका बाजूला राष्ट्रीय कार्य आहे, एका बाजूला घरातलं कार्य आहे, कशाकडे बघायचं? शिवाजी महाराजांनी नाईलाज होता, शिवाजी महाराजांनी सांगितलं की कोंढाणा घ्यायचा आहे. तिळा इतका विचार न करता आणलेल्या पत्रिकेला बाजूला ठेवून दिलं, समोर ठेवलेल्या बेल भंडार उचलला आणि शब्द दिला की मी गड घ्यायला जाणार, आधी लगीन कोंढाण्याचं लावतो आणि मग माझ्या रायबाचं लावतो, असं म्हणून त्या कोंढाण्यावर गेलेले वीर तानाजीराव मालुसरे, अहो काय लढलेत ते आणि काय विजेसारखे लढलेत. त्या उदय भाण्याची नरडी दातानी फाडून टाकलेली आहे तानाजी मालुसरेंनी. शेलार मामा वगैरे मागून नाही गेले, शेलार मामा होते, लढवय्या होते, पण तानाजी मालुसरे एखादा भरगच्चा आभाळात वीज लकलकतीन, ते भरगच्चा आभाळ फाडून काढती ना, त्या पद्धतीने त्या उदय भाण्याला ठणकावलाय, चांगला झोडपून काढलेला आहे. अंगी असं बाहू होतं, असं बळ होतं, असं वैराग्य होतं आणि मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भक्ती होती. लहानपणापासून अनंत मोहिमांमध्ये तानाजीराव मालुसरे सोबत होते. तानाजीराव मालुसरेंनी एका पंतांना, म्हणजे ते असेच फुगिरक्या मारत होते आणि ते खरं लढायची वेळेला घाबरले, त्यांना दगडाला बांधून गनिम कसा ठेचायचा असतो ते तुला दाखवतो असं म्हणून वीर तानाजीराव मालुसरे उतरले होते लढायला. आणि अशी त्यांच्या अनंत कथा आहेत. तानाजीराव मालुसरे शिवाजी महाराजांसोबत अनंत मोहिमांमध्ये होते, त्यांनी अनंत मोहिमा जिंकल्या. पण एक खरंच असा प्रसंग घडला, तो मूळ शब्द असा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, एक गड आला पण एक गड गेला. म्हणजे तानाजीराव पडले याचा चटका शिवाजी महाराजांना जबरदस्त बसलेला आहे आणि ते फार मोठे राष्ट्रीय उपासकच त्यांना म्हणावं लागेल, ज्यांच्या अंतःकरणात राष्ट्राचा साक्षात्कार झाला होता असे तानाजीराव मालुसरे होते. आणि त्याच्यानंतर स्वतः रामदास स्वामी त्या लग्नाला गेले आहेत, अंतरपाठ समर्थांनी धरलाय असं वर्णन आहे. शिवछत्रपती होत्या, जिजाऊ मासाहेबांनी भरभरून रायबाच्या लग्नाकरता जे जे लागल ते पाठवलं, पण तानाजीराव गेल्याचं दुःख शिवाजी महाराजांच्या मनात शेवटपर्यंत आहे आणि ते कधीच भरून नाही निघलं. कारण ज्या वेळेस 32 मन सोन्याच्या सिंहासनाकडं छत्रपती शिवाजी महाराज वाटचाल करत जात होते, तिथे त्यांना आठवण आलेली आहे बाजी, तानाजी, परत तुम्हाला सांगतो मुरारबाजींची आलेली आहे, अशा अनंत मावळ्यांची, सूर्याजी काकड्यांची आलेली आहे. म्हणजे ज्या ज्या मावळ्यांनी आपलं रक्त पेरून ह्या मातीला पवित्र केलं त्यांची त्यांची आठवण शिवाजी महाराजांना आली. त्याच्यामध्ये तानाजीराव मालुसरेंची पण खूप आठवण आलेली आहे. आणि महाराजांच्या डोळ्यात पाणी होतं ज्यावेळेस ते राजा होत होते, त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या डोळ्यात पाणी होतं, ती आठवण त्यांना तानाजी मालुसरेंची आली होती.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आता तुम्ही विचारलं की सुवर्ण सिंहासन, सुवर्ण सिंहासनाची जी संकल्पना होती, ज्याचे जनक होते की हिंदूंचा एक हिंदू राजा झाला पाहिजे, हिंदूंचं स्वतःचं सिंहासन झालं पाहिजे, आजपासून आपण कुठल्याही पातशाहीमधल्या मुसलमानी इस्लामी राज्यकर्त्याची सत्ता करणार नाही, आपण स्वतःचं हिंदूंचं एक अधिष्ठान असणारं हिंदवी स्वराज्य उभं केले आणि त्या सुवर्ण सिंहासनावर मी बसतोय. लहानपणी एका रायरेश्वराच्या मंदिरामध्ये घेतलेली शपथ आणि सुवर्ण सिंहासनापर्यंत पोहोचण्याचा कालखंड, या कालखंडामध्ये अनेक चढउतार छत्रपती शिवाजी महाराजांकडे आले. हे चढउतार भोगत असताना सर्व क्रिया त्यांच्या हातून घडल्या. तर या सर्व असताना छत्रपती महाराजांची शूरता आपण लक्षात घेतली पाहिजे की रांझाच्या पाटलाचा चौरंग करताना छत्रपती शिवाजी महाराज हे स्वकीया बाबतीतच आणि अफजल खानासारखा राक्षस चालून आल्यानंतरून शाहिस्ता खानाची बोटं तोडताना शूर असताना सुद्धा समोर आलेल्या राक्षसाचा वध करताना छत्रपती महाराज जेवढे शूर होते तेवढे त्या त्या बाबतीत झालेले. मग शूरता आणि जर आपण अभ्यासली आणि सुवर्ण सिंहासनाचा जर पाटबंधारा जर तिथपर्यंत वाहत असेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक राक्षसांचा नरसंहार केला. त्या राक्षसांच्या नरसंहारामध्ये अनेक छत्रपती शिवाजी महाराजांनी राक्षसं मारली. तर या राक्षसांना मारत असताना सुवर्ण सिंहासनावर बसताना की त्यांना वेदना होतील छत्रपती शिवाजी महाराजांना की ह्या राक्षस मारताना माझे एवढे एवढे सवंगडीसुद्धा मला गमवावे लागले, एवढे हा राक्षस मारताना मला हा तह करावा लागला, हा तह करण्याच्या आधी मला ह्या ह्या कालखंडाला या परिस्थितीला समोर जावं लागलं. की सुवर्ण सिंहासनाच्या सुवर्ण सिंहासनावर बसताना त्यांच्या मनामध्ये जो दैवी भाव होता तो कशा पद्धतीने तुम्ही मांडता किंवा बघता?
छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस सिंहासनावर शिवाजी महाराज आरूढ होत होते त्यावेळेस तर शिवाजी महाराजांचं रूपच इतकं सुंदर आहे की जे सातत्याने गावं, शिवरायांचे चरित्र गावे, शिवरायांचे रूप पहावे, शिवरायांचे चरित्र सांगावे, असंच ते चरित्र आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे पूर्ण क्षत्रिय पोशाखामध्ये होते आणि आत्तापर्यंत केलेल्या कष्टांचा पोशाखच शिवाजी महाराजांनी नेसलेला आहे की काय असं ते दृश्य दिसून येत होतं. हातामध्ये विष्णूंची मूर्ती होती, खांद्यावरती धनुष्य होता, कमरेला तलवार होती आणि असा क्षत्रिय पोशाख घातलेले छत्रपती शिवाजी महाराज सगळ्या इस्लामी सत्ताधीशांना ठणकावून सांगत होते की आता आम्ही स्वतंत्र हिंदूंचं राजसत्ता असलेलं सिंहासन स्थापन केलेलं आहे, आता हिंदूंना न्याय मागायला कुठे दुसरीकडे जावं लागणार नाही. म्हणून संपूर्ण भारतवर्षात जेवढ्या प्रथा, परंपरा, उपासना पद्धती, जेवढ्या जेवढ्या देवी देवतांना मानणाऱ्या विविध अंगांनी ज्या उपासना पद्धती निर्माण झाल्या, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सार्वभौम हिंदू सत्ता निर्माण झाल्यामुळे त्या टिकलेल्या आहेत आणि ते सगळे छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करायला आलेले आहेत. म्हणजे रायगडावर शिवप्रभू हे राजेश्वर झाले, श्री शिवछत्रपती झाले, श्री शिवछत्रपती झाले. छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती होत असताना किंवा छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झाल्यानंतर मला असं वाटतं की भारत मातेला सर्व अंगाने खऱ्या अर्थाने एक जाणता राजा भेटला, हेच त्याचं उत्तर आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जो कालखंड होता की महाराष्ट्र, मराठी भूमी, मराठा देश या सर्व भूमींशी त्यांचं निगडीत आहे. राष्ट्र म्हणजे बापासारखा जर असा मुलगा असेल तो महाराष्ट्र राष्ट्राच्या अनुषंगाने राहतो की या सर्व भूमीमध्ये महाराष्ट्रांनी सह्याद्रीने त्यांना दिलेली साथ आणि त्यामधून उभं राहिलेलं स्वराज्य, सह्याद्रीची भूमिका, त्यांच्या इथली भौगोलिक रचना, सामाजिक प्रथा रचना या शिवाजी महाराजांना अनुकूल होते का प्रतिकूल नव्हते?
छत्रपती शिवाजी महाराजांना कधीच कुठली गोष्ट आयती आणि सहज मिळालेली नाहीये.
शिवाजी महाराजांना प्रचंड कष्ट करावे लागलेले आहेत. शिवाजी महाराजांना लोकांना आपलंसं करून घ्यावं लागलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात मोठे मोठे हिंदू राजकीय घराणे होते. का तर शिवाजी महाराजांना का आम्ही शिवाजी महाराजांच्या मागं उभं राहायचं आणि ज्यांच्या हाती काहीच नाहीये त्यांच्या मागं उभं राहिल्यानंतर फक्त येणार आहे तो मृत्यू आपल्याजवळ, दुसरं काय. तरीसुद्धा सर्वसामान्य जनतेला हाताशी धरून सर्वसामान्यांना तुम्ही राष्ट्रासाठी लढला पाहिजेत हा विचार त्यांच्यामध्ये भरून छत्रपती शिवाजी महाराजांनी एक ठळक दृष्टिकोन दाखवला. काय तर मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. आपण मारता मारता आपलं राज्य घ्यायचं, आता मरायचं नाही, आता मारता मारता राज्य घ्यायचं, हे शिकवणारे 16व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराज.